Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बुद्धम शरणम गच्छामी, प्रथम नमो गौतमा, नमस्कार घ्यावा हे बुद्धदेवा, अमृतवाणी ही बुद्धांची, अशा एकास रस एक बुद्ध आणि बुद्ध भीम गीतांनी सजलेली धम्मपहाट आज पुणेकरांनी अनुभवली. यावेळी भंते नागघोष पुणे, भंते हाण व्हिएतनाम, भंते संघदूता अरुणाचल प्रदेश, भंते धम्मानंद पुणे यांची विशेष उपस्थिती होती. तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुणे स्टेशन येथे बुद्ध भीमगीतांनी सजलेल्या धम्मपहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, पुण्याच्या माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, महोत्सव समितीचे सरचिटणीस दीपक मस्के, माध्यमतज्ज्ञ अभिषेक भोसले यांच्यासह असंख्य बौद्ध अनुयायी उपस्थित होते. याप्रसंगी आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज असलेल्या ज्येष्ठ गायिका सुषमा देवी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच यू पी एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादित केलेल्या I A S Vrushali Santram Kamble यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सामूहिक बुद्ध वंदना आणि त्रिशरण पंचशील पठणाने धम्मपहाट कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहाटेच्या हलक्याशा गारव्यात गायक दर्शन साटम यांच्या प्रथम नमो गौतमा, गायक प्रतीक बावडेकर यांच्या नमस्कार घ्यावा हे बुद्धदेवा आणि गायिका कोमल धांडे पठारे यांच्या अमृतवाणी ही बुद्धांची या गाण्याच्या सादरीकरणाने कार्यक्रमाची भक्तिमय सुरुवात झाली. त्यानंतर इंडियन आयडॉल फेम प्रतीक सोळसे यांनी बुद्धांच्या चरणावरती आणि गायिका सोनाली सोनवणे यांनी माझ्या भीमाची पुण्याई ही गाणी सादर करून वातावरण निर्मिती केली. त्यानंतर दर्शन साटम यांनी सादर केलेल्या भीमबनला सावली, सारेगम फेम प्रतीक बावडेकर यांच्या नांदण नांदन, कबीरा काहे जग अंधा आणि सोनाली सोनवणे यांनी सादर केलेल्या तुम्ही खाता त्या भाकरीवर या गाण्यांनी तर उपस्थितांना मंत्रमुग्ध करीत नाचायला भाग पाडले. मात्र धम्म पहाटेचे मुख्य आकर्षण ठरले ते ज्येष्ठ गायिका सुषमा देवी यांनी सादर केलेली गाणी. त्यांनी भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमाण, गौतम गौतम पुकारू, काखेत लेकरू हातात झाडणं आदी गाणी सादर करीत उपस्थितांची उत्स्फूर्त दाद मिळवली. परशुराम वाडेकर म्हणाले, यंदा धम्मपहाट कार्यक्रमाचे एकोणीसावे वर्ष आहे. जगभरात बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते, त्याप्रमाणे पुणे शहरातही आम्ही धम्मपहाट कार्यक्रमाच्या माध्यमातून बुद्ध पौर्णिमा साजरी करीत आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.